सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ ताईंनो, मी दीपाली दीपाली यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. तर वैभव लक्ष्मीचे व्रत कसे करायचे, वैभव लक्ष्मीची पूजा कशी मांडायची, तर आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सविस्तर सांगून देणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पूजा मांडणी कशी करायची चला तर आपण बघूया समोर. येथे मी घेतलेलं आहे बघा खाऊची पानं, झेंडूची फुलं, वैभव लक्ष्मी मातेची पोथी घेतलेली आहे, एक तांदळाने भरून घेतलेली वाटी आहे, पाण्याने भरून घेतलेला लोटा आहे. आणि चला आता आपण पूजाची मांडणी करून घेऊया. तर पूजाची मांडणी कशा पद्धतीने करून घ्यायची, तर आपल्याला चौरंग किंवा पाटाचा उपयोग इथे करायचा आहे. आणि वैभव लक्ष्मीला लाल वस्त्र खूप प्रिय असते, तर मी पाटावरती लाल वस्त्र अंथरून घेतलेले आहे. त्यावरती हळद कुंकू आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि पाटाच्या खाली आपल्याला कुंकाचं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. सर्वप्रथम कुंकाचं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे पाटाच्या खाली. तुम्ही चौरंगही चौरंगावरही सुद्धा पूजा मांडू शकता. तर मी इथे कुंकाचं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला याच्यात हळदसुद्धा टाकायची, हळदीची सुद्धा पूजा, हळदीने सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. तर मी असं हळदसुद्धा याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि त्यावरती मग नंतर आपल्याला जो आपण पाट घेतलेला आहे तो ठेवून घ्यायचा आहे. त्यावरती आपल्याला तांदळाची रास टाकायची आहे. त्यावरती कलशाने भरलेला तांब्या ठेवायचा आहे. त्यानंतर कलशावरच्या तांब्याला आपल्याला खाऊची पानं लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या खाऊच्या पानावरती गणपती बाप्पाचीच मी स्थापना केलेली आहे. अभिषेक करून त्यांची आपण पूजा करून घेतली. त्यांना छान असं लाल फूल वाहून घेतलेलं आहे. त्यानंतर तांदळाची वाटी मी कलशावरती ठेवून त्यामध्ये सोन्याचा किंवा चांदीचा दागिना ठेवून घ्यायचा आहे. तोही नसेल तुमच्याकडे तर तुम्ही एक रुपयाचं नाणंसुद्धा ठेवून घेऊ शकता. येथे मी पूजाचं वटीचं सामान घेतलेलं आहे. देवीचं सवासणीचं जे आपलं सामान असतं ते आपल्याला वैभवलक्ष्मी मातेच्या पूजाला घ्यायचं आहे. ते नसलं तरी चालतं, तुमच्याकडे असले तर घ्या, नसलं तर नसलं तरी चालतं. येथे मी एक हळकुंड घेतलेला आहे, बदाम घेतलेला आहे, लाल सुपारी, खारीक वाटी आणि आपल्याला अशा अक्षदा टाकून घ्यायच्या आहे गणपती बाप्पाच्या समोर. त्यानंतर आपल्याला याचीसुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. एक पैशाचं नाणं मी येथे ठेवलेलं आहे. ह्या पद्धतीने आपल्याला लक्ष्मी मातेला गुलाबाचं फूल खूप प्रिय असतं, तर ह्या पद्धतीने मी गुलाबाच्या पाकळ्या आपल्या वाटीवरती ठेवलेल्या आहे. सर्व पूजा मांडलेली आहे, त्यांना फुलं वाहून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला उंबरठा पूजन करायचं आहे. तर मी इथे हळदी कुंकाचं मिक्स करून पाण्याने ओलं करून घेतलेलं आहे. याने आपल्याला कलशावरती छान असं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने मी स्वस्तिक काढून घेते, तुम्ही सुद्धा काढून घ्या. पूर्ण पूजाविधी माझी मांडून झालेली आहे. एका साईडने आपण वैभव लक्ष्मीची पोथीसुद्धा ठेवलेली आहे, तर आपल्याला त्या पोथीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. आणि आपल्याला येथे हळदी कुंकाने कलशाची पूजा झालेली आहे. आता आपण वैभव लक्ष्मी मातेच्या पोथीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. आणि ही पूजा कधी मांडायची तर संध्याकाळच्या टायमाला मांडायची आपल्याला ही पोथी. साडेसात आणि सातच्या टायमाला आपल्याला ही पोथी मांडायची, पूजा मांडून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ हातपाय तोंड धुवून पोथी वाचायला बसायचं आहे. तर येथे मी पूर्ण पूजा आपली मांडून घेतलेली आहे, पूजा मांडणी झालेली आहे. त्यानंतर आता बघा अशा पद्धतीने आपली पूजाची मांडणी झाली. तुम्ही येथे प्रसादासाठी केळंसुद्धा ठेवू शकता किंवा साखरसुद्धा ठेवू शकता. तर येथे मी आता उंबरठा पूजन करणार आहे. तर उंबरठा पूजन करण्यासाठी मी येथे हळदी कुंकाचं तर येथे मी स्वच्छ पाण्याने उंबरठा पुसून घेतलेला आहे. आणि ह्या हळदीचं लेपन मी गुलाबजल आणि गौमूत्राने केलेलं आहे. तर बघा ह्या पद्धतीने माझं हळदीचं उंबरठा लेपन झालेलं आहे. खूप छान असं उंबरठ्याच्या मधोमध मी स्वस्तिक काढून घेतलं आहे, तिथे फूल वाहून घेतलेलं आहे, साईडने दिवा प्रज्वलित केलेला आहे, एका साईडने अगरबत्ती धूप लावलेली आहे. तर आता आपण पोथी वाचायला बसूया. हा टाईम सायंकाळचा आहे. तर तुळशीचा सुद्धा दिवाबत्ती करून घ्यायची आहे आपल्याला, स्वच्छ आपलं घर करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला पोथी वाचायला बसायचं आहे. ह्या पद्धतीने आपल्याला वैभवलक्ष्मीची पूजा मांडणी करून आणि ह्या पद्धतीने आपल्याला पोथी वाचायला बसायचं आहे. आता येथे मी दिवा प्रज्वलित करून घेत आहे. समईमध्ये मी प्रज्वलित समई आपली प्रज्वलित करून घेत आहे. तर आता पोथी वाचून घ्यायची आणि प्रसादाला छान असा नैवेद्य करायचा खिरीचा. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आपली आपल्याला आता पूर्ण शिलाची कथा वाचायची आहे. त्याआधी आपला एक श्लोक असतो, तो श्लोकसुद्धा वाचून घ्यायचा आहे. आणि आपल्या वैभवलक्ष्मीच्या पोथीमध्ये आठ देवींच्या प्रतिमा आहेत, त्यांचीसुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि त्यांना त्यांचासुद्धा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला शिलाच्या कथेला सुरुवात करायची आहे. तर ह्या पद्धतीने बघा माझी पूर्ण पू पूजा मांडून झालेली आहे.
देवघरातली सुद्धा आपली पूजा करून झालेली आहे. तुम्ही येथे फळासाठी प्रसादासाठी केळीसुद्धा ठेवू शकता किंवा साखरसुद्धा ठेवू शकता, पंचामृतसुद्धा ठेवू शकता.
आणि आपल्याला अकरा किंवा एकवीस गुरुवारचा संकल्प घ्यावा लागतो. तुम्ही अकरा गुरुवार माफी असावी, सॉरी, तुम्ही अकरा अकरा गुरुवार किंवा अकरा शुक्रवार करू शकता.
तर या पद्धतीने पूर्ण आपली देव्हाऱ्यातली सुद्धा पूजा मस्त झालेली आहे आणि खूप सुंदर असं प्रसन्न वातावरण आपल्या घरामध्ये दरवळत आहे.
तर वैभवलक्ष्मीचे हे शुक्रवार असतात. तर मी शुक्रवार अकरा शुक्रवाराचा संकल्प घेतलेला आहे आणि जो आपल्या मनाची इच्छा आहे तो संकल्प आपण तुमच्या घराजवळ आसपास मंदिर असेल तिथं जाऊन तुम्ही संकल्प हा देवी मातांना सांगू शकता.
तर चला आपण आता पोथी वाचायला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
तुमची इच्छा तुम्ही तिथे संकल्प सांगून नंतर आपल्याला शुक्रवाराला सुरुवात करायची आहे. तर ह्या पद्धतीने मी सगळं आपलं पूजा वगैरे आटपून आता पोथी वाचायला बसत आहे. तर सर्व ताईंना, सर्व भाऊ बहिणींना श्री स्वामी समर्थ, श्री वैभव लक्ष्मी माता की जय.